श्री गणेशाय नमः. शल्य विशल्य होती पूर्ण विशल्य करणी तिसा विधान. अतियुक्तीने आपण वेगे शोधून आणावी.
असो, त्या ठिकाणी हनुमंतरायाला सुषेण वैद्य विनंती करू लागलेले, हनुमंता, राजा रावणानं लक्ष्मणाला शक्ती मारलेली आहे आणि शक्ती भेदानं लक्ष्मण जमिनीवर पडले. त्यांना सावध करण्याकरता औषधी घेऊन यायची आणि जे असणारी म्हणजे औषधी शल्य असणारी जे जखम झालेली आहे आणि ती जखम असणारी औषधी लावल्यानंतर विशल्य होईल, अशी जखम नाहीशी होईल, अशी ती असणारी औषधी शोधून आणायची म्हणले. बोला.
सोये घाय जाती बुजोन क्षते कानपती आपण. अंगोरा अंगी राहून शके वन. सुवर्णा जाणती नाव.
ज्या ठिकाणी म्हणले बाण लागलेला आहे आणि त्या बाणानं जखम झालेली आहे आणि त्या जखमेवर औषधी लावल्यानंतर, त्या औषधी लावल्यानंतर ती जखम तर राहणार नाही, पण त्या जखमेचा वन सुद्धा राहणार नाही. अशी ती असणारी औषधी, तिचं नाव म्हणले सुवर्ण आहे.
क्षते कानपती संपूर्ण क्षतपान ते जाण. लक्ष साधून आपण औषधी पूर्ण आणावी.
अशा प्रकारची जी असणारी औषधी, ज्या ठिकाणी बाण लागलेला आहे, वन राहणार नाही, सगळे असणाऱ्या जखमा असणाऱ्या त्या ठिकाणी निरसन होतील. अशा प्रकारच्या औषधी हनुमंता नाना प्रकारचे असणारे योग करून त्या ठिकाणी औषधी घेऊन या. सुषेण वैद्य आमच्या हनुमंतरायाला सांगू लागले.
पाने शीतळ सुकुमार, उपवन शक्ती चंद्र करा, फळे हिरवी सुंदर, रक्तांबरा फुले
तिची. त्या ठिकाणी असणारी पानं एवढी सुकुमार पानं आहेत, त्या पानाला असणार म्हणजे सूर्याचे किरण तर सोडा, चंद्राचे किरण सुद्धा म्हणले त्या ठिकाणी सहन होऊ शकत नाही, एवढी सुकुमार औषधी आहे. आणि तिचे फुलं फुलं म्हणले लाल रंगाचे आहे.
वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमना. म्हणून धरले दोन्ही चरण, वेगी प्रयाण करावे.
हनुमंता हनुमंता याच्या करता लवकरात लवकर जा, औषधी घेऊन या. एवढी माहिती सांगितली. आणि सुषेण वैद्यानं म्हणजे हनुमंतरायाच्या चरणावर साष्टांग लोटांगण घातलेलं आहे.
आस्ती साधती पूर्णपणे, संधी मन तुझी लागोनी, मेले उठवी वायू स्पर्शनी, अमृत संजीवनी ती होया.
अशी त्या ठिकाणी जी औषधी असणारी औषधी लावल्यानंतर त्या ठिकाणी असणार जसं अमृत संजीवनी, अमृत संजीवनी असं त्या औषधीचं नाव आहे. प्रत्येक औषधीची माहिती आमच्या हनुमंतरायाला सुषेण वैद्य सांगू लागलेले आहेत.
तू आमचा जीवनाता, तू चुकविली भवव्यथा, बहु बोलणे न घडे सर्वथा, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
आम्हा खरोखर असणार हनुमंतराय, हनुमंतराय, या ठिकाणी तुम्ही आमची भवव्यथा असणारी चुकविलेली आहे. या भवरूपी या व्यथेमध्येच आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी असणारे म्हणजे परेशान होतो, पण तुम्ही भगवंताच्या चरणाच्या ठिकाणी आम्हाला लावलं आणि या भवव्यथेतून आम्हाला असणारे म्हणजे पलीकडच्या काठावर नेलं. एवढा उपकार हनुमंतराया तुम्ही केला. सुषेण वैद्य म्हणू लागले.
तुझे नी चुकलो भवभ्रमा, तुझे नी आम्हा श्रीरामी प्रेमा, प्रिय व्हावया वानराम्हा, लवंगमा उठ वेगी.
उठ वेगी. खरोखर असणार भगवान प्रभू रामचंद्राचे सानिध्य, राम प्रभूची असणारी भेट, भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन होण्याचं एकमेव कारण म्हणजे हनुमंतराय तुमचं आहे. अशा प्रकारची विनंती हनुमंतरायाची सुषेण वैद्य करू लागले.
चित्ती धरो रघुनंदना, करावे सवेग प्रयाणा, तेने सकळाट संपादुनी,
गमना.
विजयी होऊन
येशील. हनुमंता, हनुमंता, तुम्ही असणार औषधी आणण्याकरता जेव्हा निघाले, चित्ती असणारे भगवंताचे नामस्मरण, चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अशा प्रकारचे त्या ठिकाणी असणार अखंड चिंतन असणार भगवंताचे ठेवा, जेणेकरून म्हणजे ज्या कार्याला गेले ते कार्य निर्विघ्नपणे पार पडन, त्याच्याकरता भगवंताचं चिंतन राहू द्या.
माझे नि स्वामी श्रीरामयासी, माझे नि भक्ती सुख वानरासी, ते माझ सांगसी स्मरणेशी, ऐसे मानसी
न धरावे. हनुमंता, हनुमंता, तुम्ही मनाच्या ठिकाणी कोण्या प्रकारची द्वैत भावना आणू नका, कारण तुम्ही म्हणसाल या वानरांना रामप्रभूची भेट माझ्यामुळं झाली, रामप्रभूचं सानिध्य वानराला माझ्यामुळेच मिळालंय आणि हेच वानर मला ज्ञान सांगतात, असं मनामध्ये तिळभर सुद्धा म्हणजे अभिमान येऊ देऊ नका. कारण तिळभर जरी होय अभिमान, मेरू समान भार देवा, याच्याकरता अभिमान धरू नका हनुमंतराया. सुषेण वैद्य बोलू लागले.
प्रेमाची जाती अशीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐशी कोणी एक स्थिती आहे, जाणता होया
तू एक. हनुमंता, हनुमंता, प्रेमाची जातच असणारी अशी आहे. प्रेमामध्ये मनुष्य कधी काय बोलन हे म्हणले सांगता येत नाही. अशा प्रकारच्या हनुमंतरायाची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
स्मरणे नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नाशे सकळ पदा, ते दोन्ही द्वंद्वाची आकंदा, परमानंदा
पाविजे. हनुमंता, हनुमंतराया, असणार स्मरण, स्मरण भगवान प्रभू रामचंद्राचं स्मरण मुखामध्ये असणार राहू द्या, कारण स्मरण असल्यानंतर कोणती आपदा होत नाही, कोणतं दुःख होत नाही आणि निजपतन त्या ठिकाणी निजपतन सुद्धा होऊ शकत नाही. याच्याकरता असणार भगवंताचे चिंतन राहू द्या.
ते कर राम स्मरणा, वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधाना, मानवी चिन्ह
जाणोनी. याच्याकरता असणार मुखामध्ये भगवंताचं चिंतन असू द्या आणि मार्ग चिन्ह, समोरचा असणारा मार्ग लक्षण करून, निरीक्षण करून असणार पुढे जा, असं हनुमंतरायाची विनंती सुषेण वैद्य करतात.
द्रोणाद्री सकळ समुद्र सांडून कुशद्वीप सुंदर, ओलांडोनी क्षीर सागर पर्वतेंद्र
आणावा. हनुमंतराया, हनुमंतराया, सात समुद्र दह्याचा, दुधाचा, त्या ठिकाणी असणार मद्याचा, जे असणारे सात समुद्र उल्लंघन करायचे, कुशद्वीप उल्लंघन करायचा आणि तो द्रोणाचल पर्वत, द्रोणाचल पर्वताच्या ठिकाणी जाते हनुमंता. सुषेण वैद्य बोलतात.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी, सर्वथा न लक्षिती जागी, त्याही वेगी
परिस पा. हनुमंता, हनुमंता, जो असणारा द्रोणाचल पर्वत, द्रोणाचल पर्वताच्या उत्तर भागेला, उत्तर भागेला जे दिव्य औषधी असणाऱ्या नाना प्रकारचे प्रयत्न करून दिव्य औषधी शोधून आणा हनुमंता. सुषेण वैद्य बोलू लागले.
अम्लान पुष्पे दैदिप्यमाना, प्रभा सूर्य तेजा समान, पर्णे सदा नित्य नूतन, समूळ जाना
समान. सुसवादा. त्या ठिकाणी असणारे फुलं लाल रंगाची फुलं आहेत आणि त्या ठिकाणी असणार अत्यंत म्हणले सुंदर आहेत आणि रात्रीच्या वेळेला त्या औषधीचा असणारा म्हणले प्रकाश पडतो.
समुद्र मंथनी अमृत निघता दैत्या भांडत, पर्वती सांडले करिता औषधी तेथा
भांडत. झालिया. हनुमंतराया, हनुमंतराया, तुम्ही म्हणसाल त्याच पर्वतावर औषधी का निर्माण झाल्या? पण जेव्हा असणार देव दैत्य समुद्र मंथन करू लागले, समुद्रातून असणारा अमृताचा म्हणले कुंभ आलेला आहे. अमृतात करता म्हणले देवदैत्याचं म्हणले भांडण लागलं आणि त्यांच्या भांडणामध्ये असणारा अमृत सांडलं, म्हणून त्या पर्वतावर असणारे अमृत संजीवनी औषधी निर्माण झाल्या. अशा प्रकारचे त्या ठिकाणी माहिती सुषेण वैद्य सांगू लागले.
तेथे गंधर्व राज करीती दुर्धरताची
किती
औषधी अति यत्न राखीती अहोरात्री
सावध. हनुमंता हनुमंता, त्या द्रोणाचल पर्वतावर जे काय दिव्य औषधी आहेत, पण त्या औषधीचं संरक्षण करण्याकरता 14,000 गंधर्व म्हणले रात्रंदिवस रक्षण करतात. औषधीचं डोळ्यात तेल घालून रक्षण करतात. आणि ते म्हणले साधे गंधर्व नाहीत, महान बलाढ्य गंधर्व आहेत. सुषेण वैद्य हनुमंतरायाला माहिती सांगू लागले.
तुझ आणि औषधीशी गंधर्व मिसळती युद्धाशी चुकवून पायाशी दिव्य औषधीशी
आणावे. हनुमंता हनुमंता, तुम्ही असणारा औषधी आणण्याकरता पर्वतावर गेले. पर्वतावर गेल्याबरोबर गंधर्व तुमच्या बरोबर युद्ध करण्याकरता त्या ठिकाणी मिसळतील, पण तुम्ही त्या ठिकाणी युद्ध न करता त्या ठिकाणी गोडी गमतीने औषधी घेऊन या, पण युद्ध करू नका. अशा प्रकारचा हनुमंतरायाला सुषेण वैद्य सांगू लागले.
राक्षस नष्ट मायावी कपटे छळती महालाघवी मार्गी घालिती महागोवी ते चुकवावी
अतियत्ने. हनुमंतराय हनुमंतराय, हे राक्षस, राक्षस म्हणले महान दुष्ट कपटी दुर्जन असणारे आहेत. वाटेमध्ये असणारे काय नाना प्रकारचे म्हणले माव करतील, नाटक करतील, रूप असणार बदलून तुम्हाला त्या ठिकाणी गमवितील. तिकडं न लक्ष देता भगवंताचं चिंतन करून समोर म्हणले असणार मार्गाला निरीक्षण करून औषधी घेऊन या.
नाना प्रकारच्या छळलोक्ती राक्षस छळीती अतर्क्य युक्ती ते सांडून मारुती शीघ्रगती
परतावे. अशा प्रकारचे जे राक्षस दुष्ट आहेत, नाना प्रकारचे माव करून तुम्हाला गमवितील, तिकडे न लक्ष देता लवकरात लवकर जरा औषधी घेऊन या, अशी विनंती हनुमंतरायाची सुषेण वैद्य करू लागले.
दूर पंथाती अस्मानान वेशादेशी कमुना मनोवेगे तुझ गमना आम्ही संपूर्ण
जाणतो. हनुमंतराय, हनुमंतराय, तुमचीच नेमणूक औषधी आणण्याकरता जाण्याकरता का केली? तुमचं गमन मनोवेगे तुझं गमन, मना एवढं चंचल म्हणजे दुसरं कोणतंच वाहन नाही. अर्ध्या सेकंदामध्ये इथं बसला असणार, अर्ध्या सेकंदात पंढरपूरला जाईन, पांडुरंगाचं दर्शन घेऊन या ठिकाणी येईन, एवढं मन म्हणजे चंचल आहे. म्हणून तुमचं नमो मनोवेगे गमन, म्हणून तुमची असणारी विनंती करतो, असं हनुमंतरायाची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
तथापि मार्गाची गणिता तुझ सांगेन कपिनाथा गमन करावयाता संख्या तत्वता
अवधारी. हनुमंता, हनुमंता, या ठिकाणी औषधी आणण्याकरता जाण्याचा मार्ग किती लांब आहे, किती लांब आहे आणि किती वेळात यायचंय ती संख्या म्हणले सांगतो. सावध चित्त देऊन म्हणले आहे का, असं सुषेण वैद्य बोलतात.
3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक तेथे येता जाता जीवनीचे पंचानीचे
करमावा. हनुमंतराय, हनुमंतराय, येण्या जाण्याचा मार्ग सांगतो. 24,08,080 कोस जाण्या येण्याचा मार्ग आणि एकेरी म्हणलं 12,04,040 कोस जायचंय आणि 12,04,040 कोस वापस यायचंय. एवढा वेळ असणारा म्हणजे रात्रीच्या वेळी एवढा अंतर काटून सूर्य उगवण्याच्या अगोदर औषधी घेऊन यायचे हनुमंता, तुझ्याच मध्ये बोलतात.
तुझ रात्र आहे माध्यान सूर्योदय न होता जाना औषधी घेऊन संपूर्ण शीघ्र आगमना
करावे. हनुमंतराय, हनुमंतराय, मध्यानी रात्रीचे 12 वाजता असणाऱ्या पोहोचायचं या ठिकाणी सूर्योदय होण्याच्या अगोदर औषधी घेऊन यायचंय. एवढी माझी विनंती आहे का हनुमंता, सुषेण वैद्य हनुमंतरायाची विनंती करू लागले.
रात्री अवघी अतिक्रमिता सूर्य उदयाचे न पावता औषधी येती हाता कपिनाथा
अवधारी. हनुमंतराया, हनुमंतराया, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. ह्या औषधी असणाऱ्या रात्रीच्या वेळेला म्हणजे औषधी हस्तगत होतात, प्राप्त होतात आणि सूर्योदय जर झाला तर असणाऱ्या औषधीचे तेज मंद होत आहे, औषधी हस्तगत होत नाही. याच्याकरता रात्रीच्या वेळेला जाऊन औषधी घेऊन यायची हनुमंता, विनंती सुषेण वैद्य करू लागले.
उदया येता दिवाकर औषधी व मंद तेज समग्र होता तीन लागता क्षण मात्र न होती
गोचर सर्वार्थी. हनुमंता, हनुमंता, या ठिकाणी रात्रीच्या वेळेला औषधी हस्तगत होतात आणि जर सूर्योदय झाला, सूर्योदय झाला तर औषधी हस्तगत होत नाही, अशी सविस्तर माहिती आमचे सुषेण वैद्य हनुमंतरायाला सांगू लागलेले आहे.
आणि कवी एक कपिनाथा, तुझ मी सांगेन तत्वता. दिवाकर उदया येता कार्य सर्वता
नाशेल. अजून एक म्हणजे जी असणारे मुख्य गुज आहे, मुख्य गुज गोष्ट आहे सांगतो हनुमंता. किती तुम्ही प्रयत्न केला ना औषधी आणल्या, पण कधी आणल्या? सूर्योदय उगवल्या औषधी आणल्या, काही उपयोग होणार नाही. याच्याकरता असणाऱ्या लवकरात लवकर जा, सूर्योदय होण्याच्या अगोदर औषधी घेऊन या आणि कार्य असणार म्हणजे या ठिकाणी सिद्धीला न्या, अशी विनंती या ठिकाणी असणार कोण सुषेण वैद्य करतात.
ब्रह्मशक्तीशी वरद पूर्ण उदया येता सहस्र किरण ज्यावरी घाली जे आपणा त्याचा प्राण
वाचे. अजून एक असणारे विनंती सांगतो हनुमंतराया, या शक्तीला जे का वरदान असणार, ब्रह्मशक्तीला एक वरदान आहे, ज्याच्यावर म्हणले ब्रह्मशक्ती असणारी टाकलेली आहे आणि त्या शक्ती बिळावर जर सूर्याचं किरण पडलं, लक्ष्मण असणारा वाचणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा हनुमंता, असं सुषेण वैद्य विनंती करू लागलेली आहे.
प्रभु रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
पवन सूत हनुमान.